योजना आपल्या धाराशिव शहरासाठी मंजूर केलेली आहे. आपल्याला कल्पना असेल की अमृत टू पॉईंट झिरोमधनं एकशे ऐंशी कोटीची आपली एक योजना आहे. आपल्या शहराचा पाणी पुरवठा जो आहे तो अजून सक्षम करण्याच्या अनुषंगाने आणि ट्वेंटी फोर बाय सेवन जे आपल्याला पाणी धाराशिव शहरात द्यायचं आहे त्याच्या अनुषंगाने ती योजना आहे. आणि नगरोत्थानच्या माध्यमातून एकशे चोपन्न कोटीची योजना आहे, अंदाजे पंचवीस किलोमीटर लांबीचा रस्ता. तर या दोन्ही योजनांच्या कामाच्या भूमिपूजनाच्या अनुषंगाने आपण आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती केली होती वेळ देण्याबाबत आणि त्यांनी वेळ देण्याचं काय म्हणतात मान्य केलेलं आहे. आणि लवकरच त्या अनुषंगाने आपल्या धारे धाराशिव शहरामध्ये आपण कार्यक्रम घ्यायचं ठरवलं आहे. तर या योजनेची माहिती आणि जो काही त्याचा तपशील आहे, बाकी डिटेल्स ते आपल्याला प्रेस नोटच्या माध्यमातून उपलब्ध केल्या जातील. पण आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत मला हे पोचवायचं होतं की या दोन्ही योजना राबवण्यासाठी आपण जे काही इतके दिवस प्रयत्न केले होते त्याचा आता उपयोग होतोय आणि दोन्ही योजना व्यवस्थित कार्यान्वित झाल्यानंतर आपल्या धाराशिव मधल्या नागरिकांना निश्चित त्याचा फायदा होणार आहे. एक तर पाण्याच्या बाबतीमध्ये उजनीवरनं आपण जे पाणी आणतोय ते स्वाभाविकच खूप महाग पडतं आणि ओरिजिनलीच आपण जेव्हा उजनीवरनं पाणी आणलं होतं तेव्हा असं ठरलं होतं की काही ठराविक परिस्थितीमध्ये रोज तिथनं पाणी आणायचं. एरवी मेंटेनन्सच्या अनुषंगाने जे पाणी तिकडनं आणणं गरजेचं आहे किंवा तिथले पंपसेट्स चालू ठेवणं गरजेचं आहे त्या पद्धतीने ते चालू ठेवायचे असं साधारण ठरलेलं होतं. आणि आपण स्वाभाविकपणे पाणी जिथे उपलब्ध आहे जवळ, तेरणा आहे, रुईभर आहे, इतर आपले जे सोर्सेस आहेत ते वापरणं आवश्यक होतं, कारण आपला विजेचा खर्च आणि अनुषंगिक देखभाल दुरुस्तीचा खर्च जो आहे तो उजनीवरनं खूप जास्त होतो, तो काही परवडण्यासारखा निश्चितच असू शकत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून या कामाची जी आहे सुरुवात जी आहे नगरोत्थानच्या सॉरी अमृत टू पॉईंट झिरोच्या माध्यमातून त्याची एका अर्थाने सुरुवात झाली आहे, परंतु अधिकृत सुरुवात जी आहे ती मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये होईल. नगरोत्थानच्या बाबतीमध्ये आपल्याला कल्पना आहे की हे टेंडर होऊन बरेच दिवस झाले होते, काही प्रशासकीय विषय होते, ते प्रशासकीय विषय जे आहेत ते आता साधारण क्लिअर झालेले आहेत आणि त्याच्यामुळे ते एकशे चोपन्न कोटीचं जे काम आहे साधारण पंचवीस किलोमीटरचं ते देखील लवकरच सुरू होणार आहे.
आणि महायुती सरकारचे मी धाराशिवकरांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो आणि लवकरच काम सुरू होईल अशी अपेक्षा देखील व्यक्त करतो. आपल्याला या बाबतीत काही प्रश्न विचारायचे असतील तर जरूर आपण विचारावे.
याचं
किती किलोमीटर दादा? एकशे पंचवीस किलोमीटर.
नेमका कार्यक्रम
पंचवीस किलोमीटर आणि एकशे चोपन्न कोटी हे नगरोत्थान, पंचवीस किलोमीटर सिमेंटचा रस्ता राहील.
पंचवीस पंचवीस किलोमीटर.
याचं उद्घाटन कधी होईल, कोण कोण येणार, तारीख नाही सांगितली.
मी सांगितलं ना, ता तारीख सांगतो मी.
नाही नाही नेमका कार्यक्रम कधी होणार असं?
आम्ही विनंती केलेली आहे, ती मान्य झालेली आहे. आता त्याचं बाकीचं प्लॅनिंग जे ते होईल,
नेमका कार्यक्रम कधी होणार, ह्या महिन्यात का पुढल्या महिन्यात, काय म्हणजे?
ठरू ना.
अच्छा.
तिघांची वेळ जी आहे ती व्यवस्थित ऑर्गनाईज करून करू आपण. पण थोडक्यात हा विषय जो आहे तो आता पुढे जायला हरकत नाही. बरीच चर्चा झाली ना.
<laughs> म्हणजे स्थगिती तर उठली का?
दादा ते
म्हणजे त्या ह्याच्यावर स्थगिती होती आपल्या कामाच्या.
कसली स्थगिती? कशाला स्थगिती नसते? कुठली तुम्ही डीपीसीचं म्हणताय, तो वेगळा विषय.
हा, डीपी नाही, पण ह्याच्यावर सुद्धा स्थगिती असल्यासारखंच म्हणजे गोष्ट.
आपण ह्याचं बोलू ना आधी. नाही, स्थगिती वगैरे नाही.
हा, एकशे चोपन्न कोटी.
प्रशासकीय काही बाबी चालू होत्या, त्या प्रशासकीय बागी बाबी ज्या आहेत त्या आता रिझॉल्व्ह झाल्यात म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
दादा, त्याला कोण जबाबदार आहे?
धाराशिव कर जे आहेत ना त्यांना त्याचं वास्तव माहिती आहे.
हां,
तुम्ही लोकांना विचारलं आणि त्यांनी जर मनातलं खरं सांगितलं तुम्हाला तर त्यातनं वास्तव पुढे येईल. तर मी सांगितलं
नाही नाही
तुम्हाला दादा,
दादा,
अमृत दोन मधून दादा, हे अमृत दोन मधून काय काय होणार आहे त्याला ते सांग
काल एक रस्ता उभा.
अमृत दोन मधनं आपण पाणी पुरवठ्याचं जे आहे त्याचा तपशील तुम्हाला प्रेस नोटमध्ये देऊ ना.
नंतर.
प्रेस नोट देऊ ना आता, त्यात सगळं तपशील आहे, किती किलोमीटरचं पाईपलाईन काय करणार वगैरे सगळं आहे.
ते ते त्याला जोडून ते पोलीसचे क्वार्टर एक पडून आहेत बरेच दिवसापासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत. पोलीस Police quarter
काय म्हटलं? थोडं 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 काम राहिलंय, ते कम्प्लीट करू ना.
S P office.
आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
कचरा डेपोच्या बाबतीमध्ये साधारण तीन मुद्दे तुम्हाला सांगण्यासारखे आहेत. आधीच्या काळामध्ये किती पैसे खर्च करून काय केलं किंवा काय नाही केलं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे त्याबद्दल अधिक न बोलता मी हे सांगेन की काही प्रमाणामध्ये कचऱ्याचं जे काही डिस्पोजल आहे ते झालं आहे. उरलेल्यासाठी चार पाच कोटी रुपये शासनाने मंजूर केले, ते काम देखील लवकरच होईल. आणि आपलं नियोजन असं चाललंय की रोजच्या रोज आलेला कचरा जो आहे त्याचं डिस्पोजल व्हावं आणि त्या बाबतीत कदाचित तुळजापूर आणि धाराशिव दोन्ही महा नगर परिषदा ज्या आहेत त्याचं एक सेंटर पॉईंट काढून कदाचित वडगावच्या एम I D सीमध्ये आपण हे कचऱ्याचं जे काही प्रक्रिया उद्योग आहे तो करायचं साधारण नियोजन केलं आहे. वडगावच्या एम I D सीमध्ये जागा मागण्याचं देखील ठरले, कदाचित मागितली असेल. आणि एकदा ते जर क्लिअर झालं तर मग दोन्ही शहराचा जो कचरा आहे तो एका ठिकाणी तिथे आणला जाईल आणि कुठल्याही नागरिकाला काही त्रास न होऊ देता योग्य पद्धतीने नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून त्याचं डिस्पोजल होईल. ठीक आहे.
धाराशिव नगरपालिकेचा सर्वात जास्त.
एकच ना.
काल एक अ, रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलनकर्त्याकडून थेट तुमच्यावर आरोप होतोय की तुम्ही सगळ्या रस्त्याचे काम तुम्ही थांबवलं, असं थेट तुमचं नाव घेऊन आरोप करत आहेत.
आता कोण आरोप करतायत त्याच्यावरही महत्व आहे ना. कोणी काही आरोप करेल ना, त्या आरोपाला अर्थ आहे का, काही काही पुरावा आहे का? कोणी काही बोलेल ना.
जिल्हा परिषदनं तुळजापूर टाटा सामाजिक विज्ञान संस्थेच्या परिसरात एक कचरा प्रक्रिया प्रकल्प उभा केला आहे. त्याला मंदिरातला कचरा त्यांना अपेक्षित आहे, पण ते मंदिर समिती मागच्या अनेक अनेक दिवसापासून ते तयार आहे, पण त्याला मंदिर समिती प- प्रतिसाद देत नाही.
मला माहीत नाही यांच्याकडनं, त्यांना त्यांना बोलवा ना. मी तासभर आहे, त्यांना बोलून घ्या ना.
म्हणून ते नाही नाही मी कसं सीओचा विषय आहे, सीओनी मला परवा सांगितलं आपण ते ह्याचं हां, म्हणजे ते प्र- तयार आहे, ते तयार आहे ते, फक्त ते कचरा न दिल्यामुळे त्याचा कार्यान्वित झाला नाही असं त्यांनी परवा मला सांगितलं.
ठीक आहे, मग आपण सीओ साहेबांशी चर्चा करू. मी मीटिंग प्रेस झाली की आपण हे करू.
धाराशिव नगरपालिकेचा.
दोन हजार एकोणीसपासून प्रलंबित आहेत. म्हणजे ज्यांनी आप अपील वगैरे केलेले आहेत, आपण म्हणजे अपीलकर्त्यांचं दोन हजार एकोणीसपासून ते प्रलंबित तसेच आहेत. त्याची फक्त एकच सुनावणी झाली. आता दोन हजार पंचवीस आहे. बरं, त्यामुळे नगरपालिकेचं उत्पन्न म्हणजे म्हणजे बुडू लागले ना.
बरोबर.
मग त्याबाबत काहीतरी म्हणजे लवकरात लवकर हालचाल होणं आवश्यक आहे.
सीओ मॅडम घेत आहेत लिहून, त्याच्यावरती
हो, नाही, मी आत्ता त्यांच्याशी बोललो, मॅडमलाही बोललो मी.
नाही, आपल्याला जे काही मुद्दे, सगळ्यांना जे काही मुद्दे सुचत आहेत ते आवर्जून आपण मॅडमना एस एम एसद्वारे कळवा, म्हणजे त्याची नोंद राहते तुम्ही पाठवली आहे माहिती म्हणून, आणि त्याच्यावरती ते ऍक्ट करतील, त्याच्यावरती कारवाई करतील.
हो.
दादा नगर आता तिथं जाण्यासाठी जागाच नाहीये, पूर्ण वाहनं जे आहेत ते रस्त्यावरती आहेत. त्याच्यामुळे आता तिची न्यायालयासमोर अपघाताचे प्रमाण वाढले.
हम्म, तेवढं एक आहे.
वाहन वाहन तळून.
नेमकं कशासाठी पॅक केलं हेच कळालं नाही. तिथं दररोज नागरिक येतात, समस्या घेऊन जातात.
नाही, आपलं आपला ठरल्याप्रमाणे मॅडमना एक एस एम एस करा आपण, आणि त्यांच्याकडनं मग तुम्हाला लवकरच उत्तर मिळेल. पुढच्या बैठकीत समजा उत्तर नाही मिळालं तर मग पुढचं बघू आपण.
पार्किंगची व्यवस्था.
म्हणून पालकमंत्री महोदय आणि सचिव म्हणून जिल्हाधिकाऱ्यांकडे येईल, ते लवकरच येणं अपेक्षित आहे.
दादा काल महसूल मंत्री जनता दरबार घेतला, त्यामध्ये साडेपाचशे तक्रारी आल्या, साडेपाचशे तक्रारी प्राप्त झाल्या.
सॉरी, साडेपाचशे, हां हो.
त्यांनी नाराजी व्यक्त केली प्रशासनावर. स्थानिक लोकप्रतिनिधी हे कमी पडले का प्रशासनाकडून काम करून घेण्यासंदर्भात असं काय?
असंही म्हणता येणार नाही. याच्यामध्ये बरेच वेगवेगळे पैलू असतात. बावनकुळे साहेबांचं काम करण्याची जी पद्धत आहे ती एकदम वेगळी आहे. त्यांच्याकडनं कार्यक्रम आम्ही ठरवल्यानंतर आम्ही आवर्जून आवाहन केलं लो लोकांना की तुमच्या अडचणी घेऊन या. कसं आहे, बऱ्याच ठिकाणी एवढं इतकं आवाहन वगैरे केलं जात नाही आणि लोकांपर्यंत विषय पोचला, त्यामुळे लोक आले. आणि जेन्युइन अडचणी आहेत, अनेक अडचणी आहेत, स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. एक महिन्यामध्ये वर्किंगमध्ये आता जे काय चाललंय त्याच्यात प्रचंड सुधारणा अपेक्षित आहे आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीचा रिव्ह्यू सिस्टम आपण करतोय त्याच्याने बराच फरक पडणार आहे. म्हणजे आता आपल्या प्रेसच्या आधीसुद्धा दोन तीन वेगवेगळ्या विभागाचे आढावे झाले. मी नंतर त्याबद्दल तुम्हाला सांगेन. आरोग्य विभागामध्ये आपल्या जिल्ह्यात साधारण पाच हजार कर्मचारी आहेत.
मग त्यांच्या कामाच्या माध्यमातून अजून काय होऊ शकतं, जनतेची सेवा अजून कशी नीट करता येईल, त्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. पुढच्या एक दोन दिवसात त्याबद्दल मी नक्की सांगेन आपल्याला. किंवा प्रधानमंत्री आवास योजना त्याच्या बाबतीतले काही अतिशय महत्त्वाचे विषय आहेत. आता तुम्ही जे मागे बघताय ते थोडंसं अर्धवट आहे, पण महिला सबलीकरणाच्या माध्यमातून आपली लखपती दीदी योजना आहे ती किती यशस्वी आहे, त्याच्यात अजून काय करायचं, आपल्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न प्रचंड वाढावं, रोजगार स्वयंरोजगार मोठ्या प्रमाणात वाढावे, या अनुषंगाने चाललंय आपलं नियोजन. अजून
मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात मेडिकल कॉलेज भूमिपूजन भूमिपूजन मेडिकल कॉलेजच्या नव्या
काय टेंडरिंग झालं, म्हणजे प्रक्रिया झाली तर होईल ना, तसंही सांगायला हरकत
दादा, त्याची मोजणी झाली,
काय
नाही.
त्याची मोजणी झाली.
मोठ्या तर बोलावं
नाही नाही तसंही सांगायला हरकत नाही की आता योग्य मार्ग त्याच्या बाबतीमध्ये निघाल्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे प्लॅनिंग जे आहे करत असताना आपण दोन्हीचं करतोय आता, म्हणजे नवीन I T आयचं पण प्लॅनिंग करतोय आणि मेडिकल कॉलेजचं ते टेंडरच्या स्टेजला आलेलं आहे. त्यामुळे दोन्ही विभाग जे आहेत, दोन्ही आपले जे इन्स्टिट्यूशन आहे ते व्यवस्थित चालतील आणि नवीन इमारतीमध्ये चालतील.
मेडिकल कॉलेजची अं, जमिनीची मोजणी प्रलंबित आहे असं कळत.
त्यांनी त्यांनी काही फरक पडणार नाही आहे. मेन जो मुद्दा होता की गव्हर्नमेंट I T आयचं लोकेशन आणि काय करावं आणि मेडिकल कॉलेजचं काय करावं ते स्पष्ट झालं आता, त्यात काही अडचण नाही राहिलेली.
अ, दादा, या मेडिकल संदर्भात जे लाचलुचपत विभागाचे जे अम, कार्यालय आहे, तिथं जागा आहे, त्या काय झालं त्याचं पुढचं बांधकामाची प्रक्रिया तशीच आहे? कारण अ, शासकीय रुग्णालयातून थेट त्या लाचलुचपत विभागात असा वरून अ, म, मार्ग काढून
हो नाही, तसं काही प्लॅन नाही आता.
ते पशुवैद्यकीय दवाखाना.
आहे, तसाच प- प- प्रस्तावित तसाच होतो.
नाही, मागं होता तसा प्लॅन बरोबर.
नाही नाही चर्चा झाली होती पण त्यात आपण वेगळं काही केलेलं नाही आहे.
जुना होता, जुना जुना होता विषय.
आता हे मेडिकल मेडिकल कॉलेजच्या बाबतीमध्ये एक ॲड करायला हरकत नाही.
आता सेपरेट झालं ना मेडिकल
आपण इतके दिवस नियोजन काय केलं होतं की तात्पुरत्या स्वरूपात सिव्हिल हॉस्पिटलची जागा वापरायची आणि नंतर मेडिकल कॉलेज पूर्णतः नवीन ठिकाणी शिफ्ट होईल.
तिथंच हे करायचं. होय.
मध्ये नवीन सिव्हिल हॉस्पिटलचा एक पर्याय पुढे आला होता आणि त्याच्यामुळे आता आपण असा साधारण स्टँड घेतोय की वीस बावीस एकर जी जागा जुन्या सिव्हिल हॉस्पिटलची आहे ती आपल्या वैद्यकीय शिक्षण विभागाकडे द्यायची, म्हणजे आपल्याला वैद्यकीय शिक्षणाचं संकुल जे करायचं आहे त्याला ही अधिकची जागा मिळेल, म्हणजे साधारण साठ सत्तर एकरचं आपण संकुल करू, असं साधारण नियोजन आहे.
दादा, मेडिकल मेडिकल कॉलेजचा विषय निघाला म्हणून एक प्रश्न आहे.
दादा, गायरान जागेसंदर्भात.
हो
अ, मागच्या काळामध्ये तिथं पोलीस चौकीसाठी आपण प्रयत्न केले, पोलीस चौकी झाली, तरी देखील तिथे सुरक्षेचा प्रश्न गंभीर आहे.
हो हां.
आठवड्याला कुठली ना कुठली घटना घडते, तिथं शस्त्र घेऊन लोक जात आहेत. तर या संदर्भात आपण काही सूचना दिल्यात का?
नाही, एक घटना घडली होती. वारंवार दर आठवड्याला असेल तर तुम्ही मला नीट तपशीलवार माहिती द्या.
एक घटना जी घडली त्याच्याबद्दल सिरियस कारवाई केली. तेव्हा पोलीस कर्मचारी चौकीत नव्हते, त्याची चौकशी करून कारवाई करायला सांगितलंय. आणि ॲडिशनल एस पी मॅडमना मी बोललो होतो, त्या स्वतः मेडिकल कॉलेजला गेल्या होत्या आणि तिथले जे संबंधित स्टुडंट्स आहेत त्यांच्याशी मी बोललो आहे. आज कलेक्टर सी ओ पण मेडिकल कॉलेजला आवर्जून जातील, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला.
दादा, गायरान जागेसंदर्भात जे संभ्रम आहे, म्हणजे ज्या.
अधिकृत जागा देण्याच्या बाबतीतली ही योजना आहे, पहिला टप्पा आहे म्हणजे. तर त्याच्यामध्ये गावठाणाला लागून साधारण दोनशे मीटरपर्यंतचा जे क्षेत्र आहे गायरांचं, तिथे लेआउट करून हे सगळं अधिकृत करण्याची प्रक्रिया आपण करतोय. त्याचं एस ओ पी एक दोन दिवसामध्ये निघेल आणि पंधरा ऑगस्टला ज्या ग्रामसभा होतात त्याच्यामध्ये त्याला प्राथमिक मंजुरी घेणं अपेक्षित आहे.
एकशे पंचवीस एकशे पंचवीस शहरात शहरात.
त्यामुळे जे असे अनधिकृत घरं आहेत किंवा अनधिकृत जो काही ताबा आहे तो अधिकृत करण्याची प्रक्रिया महायुती सरकार आता करून घेते आणि हे मिशन मोडमध्ये होणार आहे. म्हणजे जे संबंधित तलाठी असतील किंवा ग्रामसेवक असतील त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन हे करून घेणं अपेक्षित आहे.